Panhala तालुक्याच्या पश्चिम भागात आज दुपारी अचानक सोसाट्याचा वारा आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. वाऱ्याच्या तडाख्यानं अनेक घरांचे पत्रे उडाले, तर अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. वादळी वारं आणि पावसामुळे तालुक्यातील घरं आणि शेतीचं मोठं नुकसान झालंय. पन्हाळा तालुक्याच्या पश्चिम भागात आज सलग तिसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह जोरदार वळीव बरसला. जोरदार वाऱ्यामुळं अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्यानं जागोजागी वाहतूक ठप्प झाली, तर करंजफेण, बांदिवडे, घुंगूर, परळी यासह अनेक गावात घरांचे पत्रे उडाल्यानं मोठं नुकसान झालं. घुंगूर इथल्या तुकाराम पाटील यांच्या घरावरील संपूर्ण पत्रे उडून दोनशे फुटावर जाऊन पडल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालं, तर बांदिवडे इथल्या सरपंच हौसाबाई गवळी यांच्या घराचे पत्रे उडाल्यानं नुकसान झालं. करंजफेण इथल्या विलास पाटील, बाबुराव नायकवडे, सदाशिव पाटील यांचं देखील वळीव पावसानं मोठं नुकसान झालंय. दरम्यान बांदिवडे गावात रस्त्याकडेचे विजेचे खांब कोसळले, तर काही ठिकाणी जोरदार वाऱ्यानं विजेचे पोल वाकले आहेत. मुसळधार पावसानं शेतात जागोजागी पाणी तुंबलं होतं, तर पावसामुळं ओढ्यांना देखील पाणी आलं होतं. या पावसामुळं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी होतीये.